गुरुवार वीस मार्च दोन हजार पंचवीस. संत लूकच्या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू परुशास म्हणाला, कोणी एक श्रीमंत मनुष्य होता. तो जांभळी व तलम वस्त्रे घालीत असे आणि दररोज थाटामाटाने खयाली खुशाली करीत असे. त्याच्या दरवाजाजवळ फोडांनी भरलेला लाजर नावाचा एक दरिद्री माणूस पडलेला होता. त्या श्रीमंताच्या मेजावरून खाली पडेल त्यावर आपले पोट भरावे अशी त्याची इच्छा असे. शिवाय कुत्री येऊन त्याचे फोड चाटीत असत. पुढे दरिद्री माणूस मेला आणि देवदूतांनी त्याला अब्राहमाच्या उराशी नेऊन ठेवले. श्रीमंतही मेला व त्याची उत्तरक्रिया करण्यात आली. तो अधोलोकात यातना भोगीत असताना त्याने आपली दृष्टी वर करून अब्राहम व त्याच्या उराशी बसलेला लाजर यांना दुरून पाहिले. तेव्हा त्याने हाक मारून म्हटले, हे बापा अब्राहम, माझ्यावर दया करून लाजरला पाठव. त्याने आपल्या बोटाचे टोक पाण्यात बुडवून माझी जीभ थंड करावी, कारण या जाळात मी क्लेश भोगीत आहे. अब्राहम म्हणाला, मुला, तू आपल्या आयुष्यात आपले सुख भरून पावलास, तसा लाजर आपले दुःख भरून पावला, याची आठवण कर. आता याला येथे समाधान मिळत आहे व तू क्लेश भोगीत आहेस. एवढेच नव्हे तर जे इकडून तुम्हाकडे पार जाऊन पाहतात त्यास जाता येऊ नये व तिकडून कोणी आम्हाकडे येऊ नये, म्हणून आमच्या व तुमच्यामध्ये मोठी दरी स्थापलेली आहे. मग तो म्हणाला, तर बापा, मी विनंती करतो, त्याला माझ्या बापाच्या घरी पाठव, कारण मला पाच भाऊ आहेत. त्याने तरी या यातनेच्या स्थळी येऊ नये, म्हणून त्याने त्यास इकडची साक्ष द्यावी. पण अब्राहमाने त्याला म्हटले, त्यांच्याजवळ मोशे व संदेष्टे आहेत, त्यांचे त्यांनी ऐकावे. तो म्हणाला, हे बापा अब्राहम, असे नाही, पण मेलेल्यामधून कोणी त्यांच्याकडे गेले तर पश्चाताप करतील. तेव्हा त्याने त्याला म्हटले, ते मोशेचे व संदेष्ट्यांचे ऐकत नसतील तर मेलेल्यामधूनही कोणी उठला तरी त्यांची खात्री होणार नाही. चिंतन. उपवास काळामध्ये आपणास आपल्या हृदय परिवर्तनाकडे विशेष लक्ष देण्यासाठी सांगण्यात येते, कारण देवाचा शब्द सांगतो की हृदय सर्वात कपटी आहे, ते असाध्य रोगाने ग्रस्त आहे.
परमेश्वरापासून दूर असलेले अंतःकरण शापित आहे, परंतु परमेश्वर भिस्त ठेवणारा मनुष्य धन्य आहे. माझ्या जीवनामध्ये मी स्वकेंद्रित आहे की मी माझा भिस्त पूर्णपणे परमेश्वरावर ठेवला आहे. आजच्या शुभवर्तमानात दोन उदाहरणे आपल्यासमोर ठेवण्यात आली आहेत. श्रीमंत माणूस जो पूर्णपणे स्वार्थ केंद्रित पद्धतीने जीवन जगला आणि गरीब लाजरस ज्याची भिस्त पूर्णपणे परमेश्वरावर होती. श्रीमंत माणूस गरीब लाजरसची काळजी घेऊ शकत होता, कारण त्याच्याकडे सर्व काही होते, परंतु त्याला स्वतःच्या स्वार्थामुळे लाजरसकडे लक्ष देणे उचित वाटले नाही. दोघे जण मरण पावल्यानंतर परिणाम उलट झाला. लाजरस स्वर्गात आणि श्रीमंत माणूस नरकात गेला. या दोन उदाहरणातून मी काय शिकू शकतो? श्रीमंत माणसाचे लक्ष फक्त ऐशो आरामाकडे होते. त्याने परमेश्वराला जुमानले नाही. आपण आपल्या जीवनात परमेश्वराला प्रथम प्राधान्य देऊन लाजरसप्रमाणे आपली संपूर्ण भिस्त परमेश्वरावर ठेवणे अव आवश्यक आहे. अंतःकरणाचे परिवर्तन झाल्याशिवाय आपणास परमेश्वर करणारच नाही. म्हणून ह्या उपवास काळात अंतःकरणाच्या परिवर्तनाकडे विशेष लक्ष केंद्रित करूया.